येवला तालुक्यात मुसळधार पाऊस, जळगाव नेऊर परिसरात गोई नदी आणि वनारशी नाल्याला पूर, जनजीवन विस्कळीत, शेतीचे मोठे नुकसान. येवला प्रतिनिधी. येवला तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जळगाव नेऊर आणि आसपासच्या परिसरातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे गोई नदी आणि वनारशी नाला दुथडी भरून वाहत असून त्यांना मोठा पूर आला आहे. या पुराच्या पाण्यामुळे अनेक ठिकाणी शेतीत पाणी शिरले असून शेतीचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. जनजीवन विस्कळीत आणि शेतीचे नुकसान. अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांना आलेल्या या पुरामुळे परिसरातील वाहतूक आणि नागरिकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प झाले आहेत. अनेक रस्त्यांवर पाणी आल्याने संपर्क तुटला आहे. पुराचे पाणी शेतात शिरल्यामुळे उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त झाल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसानीचे स्वरूप नेमके किती आहे याचा पंचनामा लवकरच करण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने परिसरातील नागरिकांना अत्यंत सतर्क राहण्याचे आणि सुरक्षितता जपण्याचे आवाहन केले आहे. नदीकाठच्या नागरिकांनी त्वरित सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. कोणत्याही परिस्थितीत धोकादायक पूर प्रवण क्षेत्रात किंवा पाण्याच्या जवळ जाणे टाळावे. पुलावरून पाणी वाहत असल्यास किंवा रस्त्यावर पाणी साचले असल्यास तो रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. नागरिकांनी